भारत माता की
कसब्याचा जो इतिहास आहे, कसब्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांपासून आपल्या अपराजित योद्धा बाजीराव पेशव्यांपासून आज या कसब्याच्या पाचही खेळाडूंनी देशात खो खोची मान संपूर्ण जगात उंच केलेली आहे. पाचही कसब्यातले.
मंगल मूर्ती, भारत माता की वंदे वंदे.
गणपती बाप्पा. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना अभिमान वाटेल असा विषय, खो-खो या स्पर्धेला सर्वात प्रथम ऑलिम्पिकमध्ये यावर्षी पहिल्यांदा संधी मिळाली. वर्ल्ड कपसाठी या खो-खो या खेळाला पहिल्यांदा संधी मिळाली. ही संधी मिळाल्यानंतर आपल्या इथला प्रतीक वायकर याला संघाची कप्तानशिप मिळाली. आपल्या मतदारसंघातील शिरीन गोंडबोले याला या संघाचा प्रशिक्षक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. महिला प्रशिक्षक म्हणून प्राचीताई वायकरांना संधी मिळाली. आणि ह्या संघामध्ये 3 जणांना, आदित्य गणपुले आणि सुयश गरगटे या तिघांना या संघामध्ये खेळण्याची संधी मिळाली. आणि प्रतीकच्या नेतृत्वाखाली आदित्य आणि सुयश यांनी आपल्या देशाला पहिला वर्ल्ड कप हा मिळवून दिला. त्याबद्दल कसबा मतदारसंघाचा आमदार म्हणून आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा सरचिटणीस म्हणून या सगळ्यांचं बाप्पाच्या दारात मी स्वागत करतो. आणि यांनी जो आपल्या देशाचा मान ही खेळाच्या ह्याच्यात खो खोच्या खेळामध्ये उंचवली, जगजेता म्हणून हे आलेले आहेत, यांचं मी सगळ्यांच्या वतीने, पुणेकरांच्या वतीने, संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने त्यांचं मी मनापासून स्वागत करतो.
मी सर्व सरकारचा एक प्रतिनिधी म्हणूनच त्यांच्या बरोबर आहे, खांद्याला खांदा लावून त्यांच्या बरोबर आहे. त्यांना जे जे हवं आहे ते सरकारच्या माध्यमातून आणि ह्या मतदारसंघाचा आमदार म्हणून ते सर्व मिळवून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हो, सगळ्यांना घेऊन, या संपूर्ण टीमला घेऊन राज्य सरकार मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांना भेटणार आहेत आणि त्यांच्याकरता एक विशेष पॅकेज या खो-खो या खेळाकरता मी नक्की मिळवून देणार. कप्तान प्रतीक वायकर.
बोल बोल, काय भावना आहे?
या ठिकाणी सर्व खेळाडूंकरता सरकारने 2 कोटी रुपये प्रत्येक खेळाडूला जाहीर केले आणि सर्वांना क्लास 1 ही नोकरी देण्याचे जाहीर केले.
प्रतीक, सुरुवातीला तुझं अभिनंदन. तू कॅप्टन म्हणून भारताला पहिला खो-खोमधला वर्ल्ड कप जो आहे तो मिळवून दिला. खेळताना मनामध्ये काय भावना होती? कर्णधार म्हणून दडपण होतं का?
मला असं वाटतं की कर्णधार म्हणून दडपण नक्कीच नव्हतं, पण एक रिस्पॉन्सिबिलिटी होती माझ्यावर खूप, की एवढ्या लोकांच्या आकांक्षा होत्या, इच्छा होत्या. पहिला वर्ल्ड कप आपल्या भारतात होत होता तर तो जिंकायचा होता. पहिल्या मॅचला सगळी माझी टीम थोडी ग्राउंडमध्ये असताना थोडी थोडी प्रेशरमध्ये होती, बट फायनल मॅच पर्यंत आम्ही सगळ्यांनी काम करून ते त्यांच्यावरचं प्रेशर कमी केलं आणि आम्ही ज्या फरकाने पहिली मॅच जिंकलो त्याच्यापेक्षा जास्त फरकाने फायनल मॅच जिंकलो आणि यातच मला आनंद आहे.
काय स्वप्न, काय पुढचं स्वप्न काय?
कोणत्या संघाबरोबर आव्हान वाटत होता? काय फायनल मध्ये जेव्हा गेल्यानंतर काय भावना होती?
मला असं वाटतं की नेपाळ संघ आणि साऊथ आफ्रिका संघ जे की अनुक्रमे आम्हाला फायनल आणि सेमीफायनल मध्ये लागले, तर त्यांच्याबरोबर खेळताना आम्हाला नक्कीच माहिती होतं की ते तुल्यबळ असे संघ आहेत आणि त्यांच्यासोबत होणारा सामना हा अटीतटीचा होईल आणि त्याच पद्धतीने सेमीफायनल झाला. पण मला असं वाटतं की फायनलमध्ये खेळताना नेपाळच्या प्लेयर्सवर जास्ती प्रेशर होतं, कारण ग्राउंडमध्ये आलेला प्रेक्षक आणि फॅन्स होते जे खो खोचे, त्यांनी पूर्ण प्रेशर हे नेपाळच्या प्लेयर्सवर टाकलेलं, त्यामुळे आम्हाला ते ईजमध्ये आम्ही जिंकू शकलो.
पुढचं स्वप्न काय?
पुढचं स्वप्न असं आहे की पुढच्याच येणाऱ्या काळात एक बर्मिंगहॅममध्ये आमचा वर्ल्ड कप जाहीर झालाय परत आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप पण होणार आहे. आजच आम्ही रक्षाताई खडसेंना भेटलो, त्यांनी सांगितलंय की तो वर्ल्ड चॅम्पियनशिप येणाऱ्या 2 वर्षातच त्याला आम्ही महाराष्ट्रामध्ये घेण्याचा प्रयत्न करू. आणि आता मला असं वाटतं की 2032च्या ऑलिम्पिक्समध्ये खो खोचा समावेश करण्याचे पूर्ण प्रयत्न हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या मार्फत होणार आहे पुढे जाऊन.
ही स्पर्धा जी आहे खो-खोची स्पर्धा शालेय स्तरावरती जाते, म्हणजे शाळेपासूनच त्याचा प्रचार प्रसार होतो, मात्र तो अधिक रीतीनं व्हावा आणि जास्तीत जास्त खेळाडू तयार व्हावे याच्यासाठी तुम्ही एक टीम म्हणून काय पुढच्या काळामध्ये मार्गदर्शन करणार आहात?
नक्कीच मला असं वाटतं की जास्तीत जास्त सामने खो खोचे हे स्कूल लेवलला आणि क्लब लेवलला झाले तर मला वाटतं की मोठ्या प्रमाणावर खेळाडू तयार होतील आणि खो खोसाठी पुढे जाऊन जे ऑलिम्पिक्स येणार आहे त्यामध्ये जास्तीत जास्त आपल्या पुण्यातले खेळाडू सहभाग घेऊ शकतील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.